नमस्कार, क्रांतिदीप न्यूज चॅनलमध्ये आपलं सहस्र स्वागत. बातमी आहे शैक्षणिक क्षेत्रातील. चांदोरी परीक्षा केंद्रावर कॉपी मुक्त अभियान यशस्वी. विद्यार्थ्यांची केंद्रात जाण्यापूर्वी बारकाईने कॉपी तपासणी. विद्यार्थ्यांचाही कॉपी मुक्त अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित. यावेळी शाळेचे प्राचार्य Chaudhari sir, V N Tarle sir, Shette sir, Korde sir, Raskar sir, Gangurde sir, Shewale sir, More sir इत्यादी उपस्थित होते. क्रांतिदीप न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहिती, जाहिरात, आपल्या परिसरातील प्रत्येक बातमीसाठी आमचे कार्यकारी संपादक निफाड तालुका श्री राहुल उनवणे यांना संपर्क करा.
सर, तुम्ही काय सांगाल?
परीक्षागृहात जाण्या अगोदर क्लासमध्ये आम्ही इथं झडती घेतो. आत्ताच तुम्ही बघितलं आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची अतिशय काळजी घेतली जाते.
आज कितवा पेपर आहे?
आज 12वीचा पाचवा पेपर आहे.
कोणता?
सात.
बायोलॉजी, सायन्स विभागाचा बायोलॉजी. आज बोर्डाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे काम चालू आहे. अनेक बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी इथं केंद्राला भेटी दिल्या. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार या ठिकाणी आढळून आलेला नाही बोर्डाच्या अधिकाऱ्यांना. आणि त्या निर्देशाप्रमाणे आम्ही काम करतोय.
आज शेवटचा पेपर आहे ना?
नाही, अजून पेपर आहे शिल्लक आहे. बाकी काही आता 3 ते 6 पेपरचा टायमिंग राहणार आहे उद्यापासून बोर्डाचा.
हं, हं, हं.
10वी आणि 12वी केंद्र एकत्र इथं असल्यामुळे.
अच्छा, 10वीचे पेपर सुरळीत चालू आहे.
हो, 10वीचे पण एकदम सुरळीत चालू आहे.
निश्चितच, धन्यवाद.
हो, आणि आता तुम्ही टाका तुमचं हे.